गणेशोत्सव आणि ईदच्या पार्श्वभूमीवर सोमवारी SANGLI शहरात पोलिसांनी संचलन केले. शहरातील स्टेशन चौक ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरापर्यंत रूट मार्च काढण्यात आला. नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता शांतता आणि सलोखा राखून सण आणि उत्सव साजरा करावा, असं आवाहन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी केलंय. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. आगामी उत्सव सण शांततेत पार पडावा यासाठी पोलिसांच्या वतीनं सोमवारी शहरात संचलन करण्यात आलं. शहरातील स्टेशन चौकातून रूट मार्चला सुरुवात झाली. राजवाडा चौक, पटेल चौक, गणपती पेठ, हरभट रोड मार्गे मारुती चौकातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात रूट मार्चची सांगता झाली. या संचलनात पोलीस दलातील कर्मचारी, दंगल नियंत्रण पथक, जलद कृती दलाची पथके सहभागी झाली होती. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपअधीक्षक प्रणील गिल्डा, शहराचे निरीक्षक संजय मोरे, ग्रामीणचे किरण चौगले, विशेष शाखेचे सुधीर भालेराव, वाहतूक शाखेचे निरीक्षक मुकुंद कुलकर्णी आदींसह अधिकारी कर्मचारी संचलनात सहभागी झाले होते. नागरिकांनी सामाजिक सलोखा कायम राखावा, कायदा आणि सुव्यवस्थेसाठी सहकार्य करावं असं आवाहन अधीक्षक घुगे यांनी केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.